ऐन दिवाळी भाऊबीजेच्या पहाटे कोपरगाव रेल्वे स्थानक परिसरातून धक्कादायक माहिती समोर आली असून पहाटेच्या सुमारास रेल्वेमधून दोन तरुण पडून जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार पहिल्या घटनेतील तरुण सिद्धार्थ बापू शेळके वय पंचवीस राहणार मनमाड हा रेल्वेने प्रवास करत असताना दुर्दैवाने खाली पडला. या घटनेत त्याच्या डाव्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तत्परतेने जखमी सिद्धार्थ शेळके यांना अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. ते प्राथमिक उपचार करून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी त्यांना शिर्डी येथील रुग्णालयात हलवण्यात आले होते. मात्र तेथेही न घेतल्याने त्यास लोणी येथे हलवण्यात आले आहे. तर दुसऱ्या घटनेत कैलास चंद्र बिसाई हा तरुण रेल्वेतून खाली पडून जखमी झाला असून त्याच्या छातीला मुक्का मार लागला असून फ्रॅक्चर झाले आहे. त्यास पुढील उपचारासाठी त्याला एस जी एस हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आहे. या अपघाताची नोंद रेल्वे पोलिसांनी केली असून सदर तरुण रेल्वेतून खाली कसे पडले याचा तपास रेल्वे पोलीस करत आहेत. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाणे, कोपरगाव.